आजची जी व्हरायटी आपण आणणार आहोत ना, सेमी कॉटन मध्ये ब्युटिफुल कलेक्शन या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. काही लेनन कॉटन राहणार आहे, काही आपण थोडासा पट्टू साडीमध्ये एक लुक दाखवणार आहे, सिल्क साडीचा कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आपल्याला बजेट फ्रेंडली म्हणजे बजेटमध्ये आपल्या इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॉटन साडीज आणि सिल्क साडीचे कलेक्शन भेटतात. आपल्या इथे 120 रुपयापासून सुरुवात आहे कॉटन साडीच्या कलेक्शनमध्ये. नमस्कार मित्रमंडळी, मी आपली कनक. मी तर आपल्याला माहितच असेल ना, तर आजची जी व्हरायटी आपण आणणार आहोत ना, सेमी कॉटन मध्ये ब्युटिफुल कलेक्शन या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहोत. काही लेनन कॉटन राहणार आहे, काही आपण थोडासा पट्टू साडीमध्ये एक लुक दाखवणार आहे, सिल्क साडीचा कलेक्शन आपण या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तसं तर सांगायला गेले तर काही जे साडी आहेत ना, आपण मिक्सिंगमध्ये या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, जेणेकरून कस्टमर जे आहेत ना त्यांना कळायला पाहिजे की आपल्या इथे कुठल्या प्रकारच्या अजून वेगवेगळ्या व्हरायटीज इथे भेटतात. तर तसं तर म्हणायला गेले तर ना, फक्त आपल्या इथे 120 रुपयापासून सुरुवात आहे कॉटन साडीच्या कलेक्शनमध्ये. आणि जे बनारस साडी आहे, जे नऊवारी साडी आहे, जे दहावारी साडी आहे, ते सिल्क डिपार्टमेंट डिफरंट आहे आणि हा डिपार्टमेंट वेगळा आहे. जसे की तुम्हाला माहितच असेल ना की प्रत्येक आपला जो कलेक्शनचा डिपार्टमेंट आहे तो वेगवेगळा आहे. जसे की सिल्क साडीचा डिपार्टमेंट, डेली वेअर साडीचा डिपार्टमेंट, वर्क साडीचा, फॅन्सी साडीचा, अशी वेगवेगळ्या साडींचे कसे आपल्याकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहे. तर आपण एक आता या डिपार्टमेंटमध्ये आहेत म्हटलं तर ते रॅपियर सिल्क कॅटलॉग आहे बरं का. तिथे आपल्याला बजेट फ्रेंडली म्हणजे बजेटमध्ये आपल्या इथे वेगवेगळ्या प्रकारच्या कॉटन साडीज आणि सिल्क साडीचे कलेक्शन भेटतात. तर चला आपण काय करूयात की वन बाय वन कलेक्शन आपण दाखवूयात. सर्वप्रथम मी जे लेनन कॉटनचं फॅब्रिक आहे ती मी तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे. डिझाईन तुम्ही पाहू शकता किती ब्युटिफुल डिझाईन राहणार आहे आणि हे फ्रेश पीस आहे जे मी तुमच्याकडे ओपन करून दाखवते. पाहू शकता ब्युटिफुल डिझाईन राहणार आहे आणि पदरचा जर लुक तुम्ही पाहता ना, हे तुम्ही पाहू शकता कलंकारी प्रिंट तुम्हाला कॉन्सेप्ट भेटत आहे. ब्युटिफुल कलेक्शन आहे. सोबत ह्याच्यावरती कलंकारी जो फिगर कॉन्सेप्ट डिझाईन दिलेला आहे ना, अगदी ब्युटिफुल कलेक्शन दिसणार आहे. सोबत तुम्ही पाहू शकता जरीची लाइनिंग दिसतोय, जरीची लाइनिंगची डिझाईन तुम्हाला दिलेला आहे. अजून एक नेक्स्ट साडी आणलेली आहे मी लेनन फॅब्रिक मध्येच, ही सुद्धा साडी तुम्ही पाहू शकता ब्युटिफुल saree collection मिळणार आहे. ही साडीमध्ये तुम्ही जर डिझाईनची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता पदरचा जो लुक दिलेला आहे ना, अगदी ब्युटिफुल पदरचा लुक आणि विथ टेसल्स मध्ये तुम्हाला ही कलेक्शन आम्ही प्रोव्हाइड केलेलं आहे. तसं तर कसे आपल्याकडे 120 रुपयापासून कलेक्शन तर सुरुवात आहेच आहे. तर जसे की आपण पाहताय आपल्या इथे कमीत कमी किमतीमध्ये आपल्याला सर्व म्हणजे स्वस्तात स्वस्त कलेक्शन आपल्या इथे भेटणार आहे. सोबत तुम्ही डिझाईनची जर मी गोष्ट करतो तुम्ही पाहू शकता ब्युटिफुली पॅटर्न डिझाईन राहणार आहे. सोबत कलेक्शनची जर मी गोष्ट करू तर ह्याच्यामध्ये आपण पाहू शकता ब्युटिफुली फ्लोरल प्रिंट तुम्हाला दिलेला आहे, पाहू शकता. आणि ह्याच्यामध्ये सेट टू सेट कलेक्शन मिळणार आहे, ह्याची खात्री मी फर्स्ट ऑफ ऑल तुम्हाला करून देते. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ही देखील ब्युटिफुल कॉन्सेप्टमध्ये विथ कॉन्ट्रास्ट कलर कलेक्शन मध्ये हे ब्लाऊज आहे बरं का मित्रांनो, हे ब्लाऊज पीस मिळणार आहे, साईड ब्लाऊज हे पाहू शकता ब्लाऊज पीस आहे. म्हणजे प्लेन साडीमध्ये तुम्हाला कलरफुल वर्कचा म्हणजे प्रिंट तुम्ही पाहू शकता. हे जे प्रिंट आहे ना कलंकारी वर्क आहे, तुम्ही पाहू शकता प्रिंट मध्ये तुम्हाला हे डिझाईन भेटणार आहे. सोबत अजून एक डिझाईन आहे जो लेनन फॅब्रिक मध्ये डिझाईन भेटणार आहे.
पाहू शकता, ही देखील ब्युटिफुल कलेक्शन आहे. विथ 630 लेंथ तुम्हाला प्रॉपरली साडीमध्ये आपल्या इथे भेटणार आहे. पाहू शकता पदरचा एक लुक मी तुम्हाला दाखवते. ही देखील किती सुंदर पद्धतीने डिझाईन तुम्हाला पाहायला मिळते. पाहू शकता ब्युटिफुल पॅटर्नचा एक लुक आपल्याला इथे मिळणार आहे. सोबत नेक्स्ट व्हरायटी तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये तुम्हाला काय एक बॉलिवूड पॅटर्नचं काम दिसणार आहे. पाहू शकता कलरफुल वर्क तुम्हाला इथे दिलेलं आहे. डिझाईन तुम्ही गोष्ट खात्री पटवून घेऊ शकता, किती ब्युटिफुल डिझाईन आपण इथे तुम्हाला प्रोव्हाइड केलेलं आहे. तर आता आपण कसं आता कॉटनमध्ये पाहिलं ना, तर आपण थोडीशी सिल्क फॅब्रिकमध्ये पाहूया, जे डिझायनर पीस राहणार आहे. जसं की आता सध्याला लग्न समारंभाचा सीझन चालू होणार आहे, तर तुमच्या बजेटमध्ये बसणार तसं कलेक्शन मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते. पाहू शकता स्टोन वर्कचं तुम्हाला काम दिलेलं आहे येलो कलरचा फॅब्रिकमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन भेटून जाईल, कलर चार्ट मी तुम्हाला भेटून जाईल. कॉन्सेप्ट तुम्ही पाहू शकता, कॉन्ट्रास्ट कलर कॉम्बिनेशन मध्ये पदर आणि तुम्हाला ब्लाऊज पीस मिळणार आहे. तसेच अजून एक लुक मी तुम्हाला दाखवणार आहे ही सिल्क साडीमध्ये. ह्याच्यामध्येही आपल्याकडे व्हरायटीज भेटणार आहे. जर पैठणी साडीची तुम्हाला डिमांड आहे ती सुद्धा आपल्या बजेटमध्ये भेटून जाईल. जसं की पाहू शकता अगदी स्वस्त दरामध्ये आपल्याकडे सगळ्या किमती कलेक्शन इथे भेटून जातं. अजून काय पाहिजे मित्रांनो, संधी नका गमावू, चांगली चांगलं वस्तू तुम्हाला इथे भेटणार आहे. आणि जसं की मी तुम्हाला आता सांगते, ही बंच वाईज क्वालिटी तुम्ही पाहू शकता. टोटली अजून एक नवीन साडीचा एक लुक मी तुम्हाला दाखवून देते. पेस्ट्रीज कलर तुम्हाला मिळणार आहे आणि लाईट कलर कॉन्सेप्टचा हे डिझाईन राहणार आहे. पाहू शकता 1 2 3 4 5 म्हणजे 5 पीसचा सेट तुम्हाला हे मिळणार आहे. पाचीचे पाचही कलर तुम्हाला डिफरंट भेटत आहेत, म्हणजे सेट वाईज अशा पद्धतीने सेट राहणार आहे. एक एक्झाम्पल देण्यासाठी मी तुम्हाला लास्ट ते पीस ओपन केलेलं आहे. जसं की तुम्ही पाहू शकता हे अजून आपल्याकडे इथे डिझाईन्स वगैरे दिलेले आहे, जे सेट टू सेट आपल्या इथे बंच क्वांटिटीमध्ये दिसत आहेत. पण हे सगळ्या कलेक्शन कसं आहे आपण एकाच व्हिडिओमध्ये शेअर नाही करू शकत, त्याच्यासाठी काय आहे की आम्ही क्वचितच कलेक्शन तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करतो. तर मित्रांनो कलेक्शन एवढाच असं तर मी म्हणू शकणार नाही, कारण की कलेक्शन तर एवढा कलेक्शन आहे ना की एकाच व्हिडिओमध्ये दाखवणं आमच्यासाठी इम्पॉसिबल होतं, पण तुमच्यासाठी तर नाही आहे ना की तुम्ही व्हॉट्सअपला काय करायचं आहे, मेसेज टाकायचा आहे आणि तुम्हाला माहिती मिळवून घ्यायची. आम्ही PDF सगळ्या प्रकारच्या वस्तू तुम्हाला आम्ही सेंड करतो मोबाईलद्वारे, तर तुम्ही इझिली घरी बसून सगळ्या प्रकारच्या कलेक्शन तुम्ही पाहू शकता. जसं की वेगवेगळे डिपार्टमेंट आहे मी म्हणलेलेच होते ना, हा डिपार्टमेंट लेहंगाच आपला डिपार्टमेंट झाला, तसंच हा साडीचा डिपार्टमेंट राहणार, म्हणजे प्रत्येक काउंटरची गोष्ट वेगवेगळी आहे, प्रत्येक काउंटरमध्ये डिझायनर कॉन्सेप्ट मिळणार आहे. तर I hope मित्रांनो अजून काही नवीन कलेक्शन पाहायचं असेल कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. छोटासा बेल आयकॉन दिसतो तिथं पण क्लिक करायला विसरू नका. संपूर्ण माहिती घरी बसून भेटून जाईल. तोपर्यंत मी आपल्याला मिळते नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, नमस्कार.